श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. तर पहा, तीस एप्रिल ते दोन हजार चोवीस या दिवसापासून आपला स्वामी सप्ताह सुरू होतोय. म्हणजे पहा, अखंड नामजप सप्ताह सुरू होतोय. तर स्वामींची पुण्यतिथी सहा मे दोन हजार चोवीस या दिवशी आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. तर त्याच्या आधी एक सप्ताह जो असतो आपला, वर्षातून दोन मोठे सप्ताह असतात, एक दत्त जयंतीचा सप्ताह आणि दुसरा हा पुण्यतिथीचा सप्ताह. या सप्ताहामध्ये आपल्याला अखंड सेवा करता येतात, अखंड म्हणजे सेवेची लूट करता येते अक्षरशः असंही म्हणू शकतो. तर ज्यांना स्वामींचे स्वामींच्या मार्गात असतील किंवा भक्ती मार्गात असतील तर ह्या सगळ्यांना ह्या सेवेचं अत्यंत महत्त्व, खूप अनन्यसाधारण महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे. पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती आहे. आणि ज्यांनी अजून सेवेला सुरुवात केली नसेल किंवा ज्यांना वेगवेगळ्या सेवा दिल्या असतील पण त्यांच्याकडून अजून सुरुवात झाली नाही, तर अखंड नामजप सप्ताहामध्ये या सेवा तुम्ही नक्कीच रुजू करू शकता. किंवा तुमचे महत्त्वाचे कुठले प्रश्न असतील जे मार्गी लागत नसतील, मग नोकरीचे प्रश्न असतील, नोकरी मिळत नसेल किंवा मिळालेली नोकरी टिकत नाही, चांगला पगार वाढ होत नाही, नोकरीत प्रमोशन्स मिळत नाहीत, बढती मिळत नाही आहे, त्याचप्रमाणे तुमचा जो काही बिझनेस असेल, धंदा असेल, यामध्ये प्रगती होत नाही आहे, नफा मिळत नाही आहे, नुकसान होत आहे. त्याचबरोबर वैवाहिक अडचणी असतील, घरातल्या कौटुंबिक समस्या असतील, मूलबाळ होत नाही किंवा असे काहीही प्रश्न असतील किंवा तुमच्या विवाहामध्ये प्रॉब्लेम्स असतील, नवरा बायकोंचं पटत नाही, घरच्यांचं एकमेकांशी पटत नाही, मुलं आपलं ऐकत नाहीत, मुलं अभ्यास करत नाहीत, खूप विचित्र वागतात, चिडचिडपणा करतात किंवा खेळण्याकडे लक्ष असतं, बाहेर लक्ष असतं, मोबाईलकडे लक्ष असतं पण अभ्यास करत नाहीत आणि आपण एवढे फीज भरतो पण त्या मानाने प्रगती दिसत नाही, असे अनेक प्रॉब्लेम्स असतील, मानसिक त्रास असेल किंवा अजून शारीरिक व्याधी, तुम्हाला काही रोग होत आहेत किंवा सपोज तुम्हाला काही इतके दवाखाने करूनही कुठलेच रिझल्ट्स मिळत नाहीत, खूप ऑपरेशन्स झाले, खूप ट्रीटमेंट झाल्या, खूप टेस्ट झाल्या आणि रिझल्ट्स मात्र काहीच नाही आणि किंवा त्यामध्ये फायंडिंग्स पण काही नाहीत आणि आजार तर होतोय, असे अनेक समस्या, म्हणजे कुठलीही समस्या घ्या तुम्ही, ह्या समस्यावर आपल्याला प्रभूंच्या चरणी आपण पहिला स्वतःला समर्पित करायचं आहे. आपलं जे काही आहे ते सर्व काही स्वामींच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची मनापासून. आणि या अखंड नामजप सप्ताहामध्ये तुम्ही संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण करू शकता, श्रीपाद वल्लभ चरित्र पारायण करू शकता. या तर या सेवेची आपल्याला सुरुवात करायची आहे तीस एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी. तर तीस एप्रिल म्हणजेच तीस एप्रिलला त्या सप्ताहाची सुरुवात होते. म्हणजे समजा तुम्ही गुरुचरित्र पारायण करत नसाल तर तीस तारखेला सुरुवात करायची आहे. तर आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जवळच्या स्वामींच्या दत्त मंदिरात किंवा दत्त मंदिरात जाऊन आपल्याला देवाला हे करायचं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, त्यांचा मानसन्मान करायचा आहे किंवा स्वामींची दत्त महाराजांची आज्ञा घ्यायची आहे की आम्ही गुरुचरित्राचं पारायण करतोय किंवा नवनाथ पारायण करणार असाल तुम्ही, किंवा त्याचबरोबर तुम्हाला जर वाटलं की श्रीपाद वल्लभांचं चरित्र वाचायचं आहे तुम्हाला या सप्ताहात, तर या सप्ताहाची सुरुवात तुम्हाला जर करायची असेल तर आदल्या दिवशी आपल्याला म्हणजे एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी जाऊन आपल्याला आदल्या दिवशी स तिकडे खडीसाखर, नारळ आणि उदबत्ती, कापूर, विडा या सर्व गोष्टी ठेवून तिथे आपल्याला मान सन्मान करायचा आहे त्या देवतेचा. त्यांना आवाहन करायचं आहे की मी हे गुरुचरित्राचं पारायण मी उद्यापासून करते, तर हे पारायण माझ्याकडून व्यवस्थित पार पडून घ्या आणि तुम्ही सुद्धा पारायणला या, अशी आपण त्यांचा संकल्प म्हणजे तिथे देवांना विनंती करायची आहे. आणि मग त्याच दिवशी आपल्याला गाईला खाऊ द्यायचं आहे, चार कुत्र्यांना खाऊ द्यायचं आहे. तर चार कुत्र्यांना चानक्या म्हणजे चपाती छोटी छोटी जी आपण बनवतो ती द्यायची आहे. गाईला तुम्हाला जर खाऊ देता आलं तर तो सुद्धा तुम्ही चारा द्या किंवा तुम्ही चपाती द्या, तुम्हाला जे शक्य आहे ते द्या, पण गाईला सुद्धा खाऊ द्या. खेड्यापाड्यात तर आपल्याला मिळत असतात, पण शहरामध्ये गाई किंवा एकावेळी कुत्रं मिळणं अवघड पडतं. पण तुम्ही मनापासून स्वामींना प्रार्थना केली तर ह्या गोष्टी शक्य होतात. तुमच्या घराजवळ एखादी गोशाळा असेल किंवा थोड्या दूर अंतरावर गोशाळा असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा त्यांना आवाहन करून किंवा जे काही त्यांना तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे तो तुम्ही देऊ शकता. तर आदल्या दिवशी आपल्याला आपण आज्ञा घेतली, महाराजांना आवाहन आमंत्रण दिलं आपल्याला गुरुचरित्र पारायणला किंवा नवनाथ पारायणला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण घर सुचिरभूत करायचं आहे. स्वतः आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वतः ह्या सेवा सुरू करायच्या आहेत. तर मग आदल्या दिवशी थोडीभूत तयारी करायची आहे. ग्रंथ स्वतःचाच असावा, अगदीच नसेल तर दुसऱ्यांचा घेतला असेल तर त्यांना परत देताना आपल्याला त्यांची काहीतरी दक्षिणा परत द्यावी, जेणेकरून पूर्ण सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे आपल्याला मांडणी करताना काय करायचं आहे, मी गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची ह्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. याआधीसुद्धा मी तुम्हाला मांडणी दाखवली आहे, पण थोडक्यात मांडणी सांगायची असेल तर मी सांगते की पाट मांडायचा आहे किंवा चौरंग, तुम्ही देवाजवळ बसणार असाल तर तिथे मांडा आणि जर काही जागेअभावी प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही दुसरीकडे मांडला तरी चालेल, पण सात दिवस आपल्याला ते हलवायचं नाही आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा वाचन करायला बसतो, पाठ करायला बसतो, तेव्हा आपलं तोंड पूर्व पश्चिम, पूर्व आणि उत्तर चालेल. अगदीच जागा नसेल तर पश्चिम ठीक आहे, पण दक्षिणेकडे तोंड करून बिलकुल वाचन करायचं नाही आहे. तर आपल्याला सप नियम काय आहेत ते ऑलरेडी सगळे त्या पुस्त ग्रंथामध्ये सुद्धा दिलेले आहेत. तुम्ही कुठलाही प्रकाशन असलेला ग्रंथ वापरू शकता. त्या ह्याचं पुस्तकाचं काहीच ग्रंथाचं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि गुरुचरित्र पारायण स्त्रियासुद्धा करू शकतात, लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत कुठलीही स्त्री, कुठलीही पुरुष, मुलं मुली सगळे, बालिका कोणीही करू शकतं ज्याचं बसण्याची क्षमता आहे. अति जर तुमचं वय झालं असेल म्हणजे साठ सत्तर नंतर असेल तर तुम्ही शक्यतो एवढा वेळ तुम्हाला जर बसता येत नसेल तर करू नका, तुम्ही दुसऱ्या सेवा करू शकता, जसं की तारक मंत्राची सेवा किंवा जर आपण म्हणत असेल तर आपल्या स्वामी समर्थांच्या नामजपाचा न जपाची सेवा, सारामृताची सेवा, या सेवा आपण रुजू करू शकता. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी ह्या सेवा नक्की करा, कारण ह्या सेवेचं अनन्यसाधारण फळ आपल्याला मिळत असतं. पहा, तुमचा काही संकल्प असेल किंवा तुमच्या काही अडचणी समस्या असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी संकल्प घेऊन करा. तुमच्याकडे काही समस्या नसतील तरीसुद्धा तुम्ही स्वामींची सेवा म्हणून ह्या गोष्टी करा. बघा, तुम्हाला जेव्हा स्वामींच्या आपण सेवेत येतो तेव्हा आपल्याला खरंच अगदी न मागतासुद्धा काही गोष्टी म्हणजे बऱ्याच गोष्टी किंवा सगळ्याच गोष्टी आपल्याला मिळत असतात. पण काही काही वेळेला आपण ज्या गोष्टी आपल्याला असं वाटतं की आपल्याला ही गोष्ट हवी आहे पण ती मिळत नाही, पण ती स्वामी आपल्याला योग्य तीच गोष्ट देत असतात, कारण आपल्यासाठी काय योग्य आहे हे फक्त स्वामींना माहिती आहे. पण आपल्याला कधी कधी ते जाणवत नाही, कळत नाही. पण जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा लक्षात येतं, अरे हे आपल्यासाठी खरंच चांगलं नव्हतं किंवा हे मी चुकीच्या गोष्टींचा हट्ट धरला होता. ह्या गोष्टींची आपल्याला तेव्हा जाणीव होते. असो, तर माझ्या सर्व स्वामी भक्तांना कळकळून विनंती आहे की तुम्ही या सप्ताहाचं सोनं करा आणि मॅक्झिमम ह्या सेवा रुजू करा. तर गुरुचरित्र पारायण आपल्याला एक ते सहा म्हणजे सात दिवस हे सप्ताहाचं करायचं आहे, तीस तारखेपासून सात तारखेपर्यंत. आणि आदली ज्या दिवशी सप्ताहाची सांगता येते त्या दिवशी पुण्यतिथी आहे, तर सहा मे दोन हजार चोवीस या दिवशी सोमवार आहे. तर तुम्ही म्हणजे सुरुवात मंगळवारपासून होते. हां, तीस तारखेला मंगळवार आहे आणि सहा तारखेला सोमवार आहे. तर हा पूर्ण सप्ताह आहे. अखंड सप्ताहामध्ये कांदा लसूण वर्ज्य आहे. तसंच तुम्ही फक्त चपाती खाऊ शकता. दोन्ही तीन तिन्ही वेळेला तुम्ही फक्त चपातीचा चपातीच ग्रहण करू शकता. चपाती तूप साखर, चपाती दूध साखर, गूळ गूळ साखर किंवा फळं, सगळ्या प्रकारची फळं तुम्हाला चालतील, फळं घेऊ शकता. दूध, कॉफी, चहा, नारळाचं पाणी हे तुम्ही घेऊ शकता. परान्न वर्ज्य आहे, कुठल्याही दुसऱ्यांच्या घरातला अजिबात आपल्याला काहीच खायचं नाही आहे. तुम्ही जॉब करत असाल तर फक्त तिथे तुम्ही जर एम्प्लॉई असाल म्हणून तुमचे काही त्या कॅन्टीनचे डिडक्शन्स होत असतील तर चालेल, किंवा शक्यतो तुम म्हणजे चालेल, पण तिथे तुम्हाला कांदा लसूण विरहित काही जेवण मिळणार नाही. तर शक्यतो आपण आपल्या घरातूनच जेवण हे घेऊन जायचं आहे. तुम्ही नाश्त्याला मॅक्झिमम दूध, फळं घेऊ शकता. त्यानंतर जे दुपारच्या जेवणामध्ये दोन चपाती किंवा तीन चपाती, तुमचे जसं तुम्हाला शक्य आहे तर त्याप्रमाणे चपातीचंच खायचं आहे. एकदल धान्य खायचं आहे. अजिबात कुणीही सांगेल भात खा, हे खा, अजिबात नाही, भात खायचा नाही आहे. त्यानंतर ज्या ज्या भाज्या चालतात त्याचंही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे, तरीसुद्धा परत एकदा रिपीट करते. त्यामध्ये भेंडी चालेल, बटाटा चालेल, कोबी चालेल, तर ह्या गिलकं चालेल आणि ह्या अशा ठराविक ज्या भाज्या आहेत त्या चालतात. त्यानंतर जेव्हा आपण हे सप्ताह पूर्ण करतो तेव्हा आणि मनापासून जेव्हा आपण हे सेवा करतो तेव्हा काहीही त्रास होत नाही. इव्हन आपण पाण्याची बॉटलसुद्धा नेहमी आपल्याजवळ एक किंवा दोन जवळ ठेवा. तुम्ही जॉब करत असाल दोन तीन बॉटल ठेवा दिवसभरात, त्या दोन तीन बॉटल तुमच्या कंझ्युम होतील. जेव्हा असं वाटतं की थोडा त्रास होतो पण तुम्ही नारळ पाणी वगैरे पिऊ शकता, पण शक्यतो काही त्रास होत नाही. मनापासून जेव्हा सेवा करतो आपण तेव्हा कुठलीच कुठलाच त्रास होत नाही. पण ज्यांना काही बी पी शुगर असेल तर त्या पेशंट्सनी थोडंसं काळजीपूर्वक, तुम्हाला जर सहन होत असेल, तुम्हाला सवय असेल तरच हा असा सप्ताहाची तुम्ही स सेव सुरू करू शकता किंवा तुम्ही नेहमीसारखे बाकीच्या सेवा करू शकता. कारण आपल्या तुम्हाला जर तुमची तब्येत साथ देत असेल तर ह्या सेवा करणं गरजेचं आहे. पण जेव्हा तुम्हाला काही वाटतं, त्रास होतो, तेव्हा अगदी स्वतःला त्रास करून सेवा करण्यात काहीच पॉईंट नाही, कारण आपलं पूर्ण लक्ष मग आपल्या स्वतःकडे असं जातं. तेव्हा आपलं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्या ग्रंथामध्ये, त्या पारायणामध्ये व्हायला पाहिजे. साक्षात दत्तप्रभू, साक्षात स्वामी महाराज आपल्या समोर आहेत, नृसिंह सरस्वती महाराज आपल्या समोर आहेत, ते आपलं पारायणला उपस्थित आहेत, ते आपलं पारायण ऐकतायत. तेव्हा आपण खूप मनापासून ह्या सेवा रुजू करायच्या असतात, जेणेकरून त्या सेवेचा आनंद स्वतःलाही मिळतो आणि प्रभूंपर्यंत ती आपली सेवा पोचते याचे सुद्धा समाधान मिळत असतं. तर पहा, हे झालं सप्ताह. जेव्हा सांगता असते त्या दिवशी आपल्याला चार नैवेद्य करायचे आहेत. एक त्या पोथीसाठी, एक आपल्या कुलदेवतेला, एक स्वामी महाराजांना आणि एक दत्त महाराजांना. आणि तुम्हाला जर पोथीचा नैवेद्य आहे तो गाय मिळाली तर गाईला नैवेद्य द्या, नसेल तर तुम्ही चारही तो नैवेद्य घरच्या घरी खाऊ शकता. पण नैवेद्यातसुद्धा कांदा लसूण विरहितच आपल्याला करायचं आहे. घेवड्याची भाजी दत्त महाराजांना प्रिय आहे, तर घेवड्याची भाजी आपल्याला त्याचा नैवेद्य करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही एखादं जोडपं जेवायला सांगता तेव्हा त्यांना तुम्ही कांदा लसूण विरहित म्हणजे कांदा लसूण असलेला स्वयंपाक जरी जेवायला त्यांना दिला तरी काही हरकत नाही. पण जेव्हा नैवेद्याचं जे ताट असतं त्यात वरण भात असेल, मग चपाती भाजी असेल, पोळी असेल, पुरणपोळी असेल किंवा श्रीखंड असेल, तर अशा प्रकारे आपल्याला त्यानंतर तुम्हाला जर एखादं जोडपं, ब्राह्मण जोडपं मिळालं तर ठीक, नाही तर तुम्ही तोच जे काही त्यांच्या जी शिधा असते ती शिधा तुम्ही जवळच्या मंदिरातल्या ब्राह्मणांना देऊ शकता. जर यथाशक्ती जर तुम्हाला अन्नदान शक्य असेल ते करा. तर या सप्ताहामध्ये तुमच्याकडे कुणीही घरी आलं तर त्यांना खायला प्यायला द्या, त्यांना जेवायला द्या, त्यांना चहा पाणी द्या. तर त्या तृप्त होऊन ते घरातून तुमच्या गेले पाहिजेत, कारण कुठल्या स्वरूपात महाराज तुमची परीक्षा घ्यायला येतील किंवा तुम्हाला भेटायला येतील हे कळणारही नाही. तेव्हा आपण ह्या सप्ताहात जास्तीत जास्त ह्या ह्या गोष्टींचं लक्ष दिलं पाहिजे. अपशब्द वापरायचे नाही आहेत, घरात कुणीही भांडणतंटे करायचे नाही आहेत, वादविवाद करायचा नाही आहे. तुम्ही बाहेर जात असाल, बाहेरून येऊन शुचिर्भूत व्हा, घरात सगळीकडे गोमूत्र शिंपडा. तुम्ही स्वतः नेहमी जेव्हा बाहेरून कोणी आलं असेल तेव्हासुद्धा गोमूत्र शिंपडा, त्यांना सांगा आम्ही गुरुचरित्राचं पारायण करतोय. तेव्हा पवित्र आणि ब्रह्मलहरी नेहमी आपल्या या पारायण काळामध्ये आपल्या घरात नांदत असतात. तर त्या पवित्र लहरी जास्तीत जास्त आपल्या घरात राहाव्याशा वाटत असतील तर आपण ते वातावरण कसं शुद्ध आणि पवित्र सात्विक राहील याची आपण जास्तीत जास्त जास्तीत जास्त यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. तर बघा, हा सप्ताह आपल्याला अखंड नामजप सप्ताह असा म्हणून आपण म्हणतो. तर तुमच्या जवळच्या मठात, मंदिरात जाऊन ह्या सेवा होत असतील अखंड नामजप सप्ताहाच्या, त्या तुम्ही करू शकता. बघा, महिला दिवस दिव म्हणजे म्हणताना म्हणतात ना, सारामृताची सेवा करू शकतात, तर तारक मंत्राची सेवा करू शकता. त्याचबरोबर स्वामी श्री स्वामी समर्थ नामाचा जप तुम्ही करू शकता. तुम्हाला जेवढं जेवढं शक्य आहे तर या काळात संकल्प घेऊन तुम्ही सेवा करा. कुठल्याही सेवेला जर तुम्हाला वाटत असेल, महत्त्वाचे प्रश्न असतील तर संकल्प घ्या. म्हणजे तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांसाठी करत असाल, स्वतःसाठी करत असाल, तुमच्या आईवडिलांसाठी करत असाल तर तुम्ही नक्की संकल्प घेऊन करा. तर संकल्प काही असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही फक्त महाराजांना सांगा की माझ्याकडून ही सेवा व्यवस्थित करून घ्या आणि मला तुमची सेवा करायची आहे, माझं कुठलंच मागणं नाही, पण मला ही सेवा तुमची करण्याची आज्ञा द्या आणि ही सेवा तुम्ही करून घ्या, असाही संकल्प केला तरी चालतो. संकल्प घरच्या घरीच करायचा आहे. संकल्प करताना हातामध्ये पाणी, तर तीर्थ घेतलं उजव्या हातामध्ये, त्यानंतर आचमन घेत तीन वेळा केलं, त्यानंतर चौथ्या वेळेला आपल्याला संकल्प करताना हातामध्ये पाणी, फूल, अक्षदा आणि तुळशीपत्र असेल तर ठेवायचं आहे. आपलं नाव, गोत्र, ठिकाण, तो वार, तो दिनांक, ती वेळ सांगायची आहे. आणि त्यानंतर आपण का आपला काय संकल्प असेल, प्रश्न असेल किंवा हे असेल तो संकल्प बोलायचा आहे आणि ते तीर्थ आपल्याला त्या तामणामध्ये सोडायचं आहे. असा आपला हा संकल्प होतो. आणि मग ते तीर्थ तुम्हाला झाडामध्ये कुठल्याही टाकलं चालेल, तुळशीचं झाड सोडून तुम्ही दुसऱ्या झाडात टाकू शकता. आणि त्यानंतर आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे. ह्या सप्ताहामध्ये आपल्याला चामड्याच्या वस्तू घालायच्या नाही आहेत, काळी वस्त्र वापरायचे नाही आहेत आणि बसताना आपण दश आसनावरच बसायचं आहे. महाराजांसाठी एक आसन साईडला ठेवायचं आहे. पाटावर मांडणी करताना कलशा कलश हवा, त्यानंतर दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती तुम्ही स्थापन करायची आहे. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा अखंड जर तुम्हाला ठेवता आला तर अखंड ठेवा. त्यानंतर रांगोळी वगैरे काढून ती जागा आपल्याला श मस्त सुंदर सजवायची आहे. तर ह्या खूप छान छान गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत. महाराजांना नैवेद्य दुधाचा, फळांचा चालेल. उपवासासाठी तुम्हाला शाबूची खिचडी चालेल, पण शेंगदाणे खाता येणार नाहीत. आणि तेल शक्यतो सूर्यफूल चालेल, शेंगदाण्याचं तेल वापरायचं नाही आहे. त्यानंतर जिरे चालतील, मोहरी चालणार नाहीत. हिरव्या मिरच्या चालतात, लाल मिरच्या नाही, लाल तिखट नाही. जर तुम्हाला भाजी करायची असेल तर फक्त म मिरची पूड असते ती फक्त चालेल, जी आपल्याला घरात नसेल अवेलेबल, मसाल्याची असेल तर बाहेरून तुम्ही मिरची पूडचं पॅकेट्स मिळतात ते तुम्ही यूज करू शकता. तर अशा प्रकारे छोटे छोटे नियम हे आहेत. जर तुम्ही नेहमी का पारायण करत असाल तर तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. खूप छान अशा अनुभूती येतात आणि पहिले दोन तीन दिवस त्रास होईल, तुमची परीक्षा होईल, पण नंतर खूप छान असा तो सप्ताह जातो. तर ह्या अखंड नामजप सप्ताह तुम्ही छान सेवा रुजू करा आणि प्रहरे सेवा करता आली तर नक्कीच करा. प्रहरे सेवेचं सुद्धा खूप महत्त्व आहे. वीणावादन असतं, त्यानंतर अखंड नामजप सप नाम असतं, सारामृताची सेवा असते. तर ही प्रहरे सेवा दिवसा महिलांसाठी आणि रात्री पुरुषांसाठी असते. तर ह्या सेवा अवश्य रुजू करा आणि महाराज तुमच्या ह्या सेवा हे प्रश्न नक्कीच सोडवतील. झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.